नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण मला कुळथाची पिठलं करून आणि सोबतच सुका बांगडा. सर्व साहित्य सांगते काय काय घेणार आहे मी. कुळथाची पिठी घेतली एक वाटी, कांदा घेतला आहे फोडणीला, लसूण घेतले ठेचून दोन, मिरची घेतली आहे बारीक चिरून, चवीनुसार हळद, कोकम, मीठ आणि कोथिंबीर. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. पिठलं घेऊया आपण पातळ करायला. पातळ करूयात आपण चमच्याने व्यवस्थित, गट्टे गट्टे नाही राहिले पाहिजे त्याच्यामध्ये. आपल्याला मालवणी पद्धतीत करायचं आहे कुळथाचं पीठ. जेवढा हवं तेवढं आपण पातळ करू शकतो, पण ते गट्टे अजिबात नाही राहिले पाहिजे. थोडं अजून पाणी घेते. हे बघा, असं पातळ करायचं आपल्याला. चला आता आपण फोडणीला टाकायला घेऊया कांदा लसूण. आपण थोडा फास्ट करते मी गॅस. लसूण टाकून घेऊया, ठेचलेले लसूण. मीडियम ठेवते आता गॅस. मिरची, कांदा बारीक चिरलेला व्यवस्थित परतून घेऊया लालसर होईपर्यंत. ह्याच्यामध्ये खोबरं पण ॲड करतात कुळथाच्या पिठीमध्ये, पण मी खोबरं नाही ॲड करणार आहे याच्यामध्ये. तुम्ही खोबरं वगैरे ॲड करू शकता तुम्हाला हवं असेल तर. बघा कसं लालसर होत आलेलं आहे. हळद टाकून घेऊया चवीनुसार हळद. ही पण अशी व्यवस्थित कांद्यात मध्ये परतून घेऊया. लालसर झाले आता आपण पिठलं टाकून घेऊया. थोडं आपल्याला पाणी पण ॲड करायचं आहे, ह्याच्यामध्येच ॲड करून घेऊया आपण. करून घेऊया तशी पातळ जाड जसं हवं तसं तुम्ही पाणी ओतू शकता. मी थोडी जाडसरच ठेवणार आहे. थोडा फास्ट करते गॅस.
व्यवस्थित ढवळून घेऊया आपण. चवीनुसार मीठ, तसंच कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपण पिठलं. अशी अशी उकळी येते ना तशी थोडी जाड होत जाणार पिठलं. हे बघा, अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. जशी उकळी येईल ना तशी जाड होत जाणार पिठलं. हे बघा, अशी पिठी जाड होणार. कोकम टाकून घेऊया आता आपण ह्याच्यामध्ये. जास्त वेळ नाही लागत कुळथाच्या पिठीला. बघा, अशी अशी जाडसर झाली पीठ. पिठलं आपलं रेडी आहे कुळथाचं. पिठी आपली रेडी आहे. ही बघा, अशी छानपैकी अशी झाली आहे. आणि ह्याच्यासोबत सुका बांगडा पण छान लागतो. पिठलं भात आणि सुका बांगडा. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर सोडूया. हे बघा, छान अशी पिठलं रेडी आहे. आणि अशी उडते जसं पण जवळ नाही जायचं आपण, जे उकळी येते ना पूर्ण ते अंगावर उडतं. हे बघा, पिठी आपली रेडी आहे. मी आता गॅस बंद करते. आणि मालवणी पद्धतीत कुळथाचे पिठलं कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.